पद्धतीनं नियम आहे. प्रथम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. माऊली महाराष्ट्र ज्ञानोबाराय स्वतः परब्रह्मस्वरूप असल्याने सुद्धा, परब्रह्माचा अवतार असून सुद्धा प्रत्येक श्लो अध्यायाच्या आरंभीचे श्लोक आहेत श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. कुठलंही कार्य करत असताना त्या कार्याच्या आरंभी प्रथम आपल्याला सद्गुरूचं स्तवन, सद्गुरूचं नमन, नामस्मरण हे करायचंच आहे. हा जो दृढ असणारा विश्वास आहे, हा विश्वास भगवान माऊली महाराष्ट्र ज्ञानोबाराय आपल्या अंतकरणामध्ये ठसावतात. आणि प्रत्येक जणानं, प्रत्येक नामधारकानं ज्यांना ज्यांना अनुग्रह असेल, ज्यांना ज्यांना सद्गुरूचं सानिध्य मिळालेलं असेल, त्या प्रत्येकानं ही गोष्ट लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये सद्गुरूचं जे स्थान आहे, अनन्यसाधारण असं महत्त्व सद्गुरूंना आहे. माऊली महाराष्ट्र ज्ञानोबारायांनी स्वतः जी गोष्ट सांगितली, श्रीमुखे स्वमुखे आपण सांगे श्री विष्णू, त्या पद्धतीनं साक्षात भगवंत आपल्याला सद्गुरूचं महत्त्व पटवून देत आहे. ज्याला प्राप्त करण्यासाठी, ज्याची एक झलक मिळवण्यासाठी वारकरी महिनाभर पंढरपुरात पोहोचण्यासाठी चालत असतो, महिनाभर चालत असतो, आपल्या चपला झिजवत असतो, ती गोष्ट घर बसल्या आपल्याला प्राप्त करता येते. एवढे आपण भाग्यवान. आपल्या एवढं भाग्यवान कदाचित फार कमी लोक आहेत या जगामध्ये. काही जण सांगतात तीर्थाटन करा, काही ठिकाणी सांगतात यज्ञयाग करा, काही ठिकाणी सांगतात हवन करा, काही ठिकाणी सांगतात उलट झाडाला लटका मग तपश्चर्या करा. बरेच असणारे मार्ग आहेत आणि या मार्गांमध्ये अवघड असा परमार्थ सांगून देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने हे प्रवृत्त होतील असं सांगण्यात येतं. पण बाबांनी मात्र सोपा असणारा परमार्थ सांगितलाय. सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांनी, रामदास बाबांनी सोपा असणारा परमार्थ आपल्याला सांगितलाय. जे जे वाक्य त्यांचं आहे ना, ते तुम्ही वेदांतात बघा जसंच्या तसं निघेल, ते तुम्ही श्रीमद भागवत पुराणात बघा तसंच्या तसं निघेल. सद्गुरूंविषयीचं असणारं ज्ञान जे बाबांनी आपल्याला सांगितलंय, देवाच्या प्राप्तीचं जे साधन सांगितलंय, तुम्ही कुठलाही ग्रंथ उघडा, त्या वाक्यात कुठल्याही प्रकारची भेसळ नाही. फरक एवढाच आहे, वेदांतानं अवघड करून सांगितलं, पुराणांनी संस्कृतामध्ये सांगितलं आणि बाबांनी ते आपल्याला समजेल अशा भाषेत सांगितलं. अवघड असणारं तत्वज्ञान आपल्याला सोपं करून सांगितलंय. श्रीमद भागवत सांगते, चिंतामणी लोक सुखम सुरत्र स्वर्ग संपदम प्रयंशती गुरुप्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम.
ते सांगताय चिंतामणीला जे शक्य नाही, तुमच्या हाताला चिंतामणी जरी लागला, ज्या गोष्टीचं चिंतन तुम्ही करताय ती गोष्ट तुम्हाला प्राप्त होते. तुम्ही कल्पवृक्षाच्या झाडाखाली बसलात, तुम्ही कल्पना केली, त्या गोष्टी तुमच्या समोर हजर होतात. मग कितीही कठीण असू द्या, कितीही असाध्य अशी गोष्ट असू द्या, त्या गोष्टीची प्राप्ती तुम्हाला करायची नाही, ती गोष्ट तुम्ही कल्पतरूच्या खाली बसून प्राप्त करू शकता. पण तिथपर्यंत जाणं सोपं नाहीये. चिंतामणीपर्यंत पोहोचणं आपल्याला सोपं नाहीये, कल्पवृक्षापर्यंत पोहोचणं सोपं नाहीये. पण अशा असणाऱ्या गोष्टी, स्वर्गाचं सुख, स्वर्ग सुरग स्वर्ग संपदम, तिथपर्यंत पोहोचणं आपल्याला सोपं नाहीये. फार पुण्य झालं तर माणसं स्वर्ग सुखापर्यंत पोहोचतात, फार पुण्य. मग इंद्र होता येतं, म्हणजे स्वर्ग सुखाची प्राप्ती होते असं सांगतं. पण मग पुण्याची पावटी सरे सवे इंद्रपणाची उटी उदरे, तिकडे आपल्याला जायचं नाही, फार थोडा वेळ आहे, रात्र फार फार थोडी आणि सोने फारच जास्त, म्हणून तिकडे जायचं नाही. पण ज्या असाध्य असणाऱ्या गोष्टी कठीण करून सांगितल्यात ना आपल्याला शास्त्रांनी, त्याच तशाच्या तशा बाबांनी आपल्याला सांगितल्या, अगदी एका वाक्यात सांगितलं. फार अवघड नाहीये भाऊ, विषय फार सोपा आहे, फार खोलात जाण्याची गरज नाही. आणि सांगितलं कसं, मुलांनो ऐका म्हणून सांगितलं नाही, मित्रांनो ऐका म्हणून सांगितलं नाही, भाऊ म्हणून सांगितलं. पुरुष मंडळी तुम्हाला भाऊ म्हणून सांगितलं आणि महिला मंडळाला ताई म्हणून सांगितलं. पुरुष मंडळीसाठी पाहुणे हा शब्द, ज्या अनुषंगानं तुम्ही ताई आहात तुमच्यासाठी पाहुणे हा शब्द असायचा. पाहुणे फार सोपा असणारा विषय, फार अवघड विषय नाहीये, समजून घेतला तर फार सोपं आहे. आणि महत्वाचं वाक्य, चांगला विचार केला तर फार सोपं आहे. मग चांगला विचार करा ना, बाबांनी सांगितलंय ना चांगला विचार करा, मग चांगला विचार करा आणि त्या गोष्टीचा अवलंब करा. घेतल्यानंतरही नामधारक नामस्मरणावर आरूढ असेलच असं नाही, गुरु केल्यानंतरही साधकाचा त्या गुरुवर पूर्ण विश्वास असेलच असं नाही. आपण इकडे तिकडे जात नाही का? नामधारक साधक इकडे तिकडे जातात. मला हात जोडून सांगण्या माझं विनंती तुम्हाला कडकडीची, जर नामधारक असतील तुम्ही, सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबांच्या परंपरेचं पायकत्व तुम्ही घेतलेलं असेल, मागे बोर्ड लावलाय आत्मोन्नती विश्वशांती अखिल भारतीय श्री गुरु भक्त स्वानंद प्रेमळ मंडळ. काय? श्री गुरु भक्त आत्मोन्नती विश्व शांती, शब्द लक्षात येत आहे तुमच्या? या सगळ्याच्या छत्रछायेखाली आहोत आपण. हे वाचण्यासाठी नाहीये, हे फक्त पाठ करण्यासाठी नाहीये, ह्या गोष्टी डोक्यात आणण्यासारख्या आहेत. पण त्यासाठी सुद्धा डोकं जागेवर असावं लागतं, हेही बाबांचे शब्द आहेत. म्हणून श्री गुरु भक्त स्वानंद प्रेमळ मंडळ आहे आपलं. स्वतः स्वानंदामध्ये निमग्न राहण्याचं जे साधन आहे ते साधन सद्गुरूंकडून मिळालंय ना आपल्याला. मग का हो हिंडता रानोराणी, का जाताय पुन्हा इकडे तिकडे? अरे एवढ्या मोठ्या आत्मसुखाची प्रचिती जेथे येते ती प्रचिती तुम्हाला जागेवर बसल्यानंतर, आत्मचिंतन, त्या बोधाचं चिंतन केल्यानंतर येतं. कारण दयाघन असणाऱ्या परमात्म्यानं सद्गुरूच्या रूपात येऊन आपल्या मस्तकावर हात ठेवलाय. कोणत्या देवाला भेटण्यासाठी जाताय तुम्ही अजून? काय कमी ठेवलंय? साधू संत माय बापा जे का दयेचे सागर, भावाचे मुख्य स्थान, भक्तीचे ते माहेर, तीही केले कृपादान, मस्तकी ठेवीला कर. अजून काय पाहिजे तुम्हाला? एवढं मोठं असणारं जे कृपादान आहे ते त्यांनी तुम्हाला दिलंय. नामासारखी असणारी वस्तू त्यांनी तुम्हाला दिली. म्हणून इकडे तिकडे जाण्याची गरज नाही. दिलेल्या नामावर जर तुम्ही आरूढ राहिलात तर या जगातली असाध्यातील असाध्य गोष्टीची प्राप्ती तुम्हाला होऊ शकते. इकडे तिकडे जाण्याची गरज नाही. म्हणून सद्गुरूंना दिलेल्या बोधावर विश्वास ठेवा. विश्वास ठेवल्याशिवाय, ज्या पद्धतीनं विश्वास विश्वासाशिवाय प्रपंच पूर्ण आहे, त्या पद्धतीनं विश्वासाशिवाय परमार्थ सुद्धा अपूर्ण आहे. म्हणून विश्वास ठेवा गुरुपायी, मग देव दिसे तव देही. विश्वास. त्या.